आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर 5 ऑगस्ट 2024 पासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारपासूनच होत आहे. त्यामुळे बघा, आपल्याला अत्यंत प्रभावी शिवशंभो शंकरांची ही सेवा करायची आहे. ही सेवा आपल्याला श्रावणातील प्रत्येक सोमवारी करायची आहे. यावर्षी श्रावणामध्ये 5 सोमवार आलेले आहेत, तर 5ही सोमवार आपल्याला ही सेवा न विसरता करायची आहे. स्त्री पुरुष कोणीही ही सेवा करू शकतात. आता बघा, तुम्हाला समजा पहिल्या सोमवारी ही सेवा करणं जमलं नाही तर तुम्ही श्रावणातल्या कुठल्याही सोमवारी ही सेवा सुरुवात करू शकता. पण आपल्याला 5 सोमवार पूर्ण करायचे आहेत. महिलांना जर मध्ये पिरियड्स आले तर तो सोमवार जो आहे तो तुम्ही स्किप करायचा आहे आणि पुन्हा तुम्ही सेवेला सुरुवात ही करू शकता. अत्यंत प्रभावी सेवा आहे. तुमची वर्षानुवर्षांपासून जी एखादी इच्छा असेल पूर्ण होत नसेल तर तुम्ही अवश्य या श्रावण महिन्यामध्ये ही सेवा आवर्जून करा. तुम्हाला धनप्राप्ती होत नसेल, व्यवसाय चालत नसेल, नोकरी लागत नसेल, संतानप्राप्ती होत नसेल, लग्न जमत नसेल तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. स्त्री पुरुष, अविवाहित महिला, त्याचबरोबर विधवा महिला देखील ही सेवा आवर्जून करू शकतात. तर आता बघूया की ही सेवा कशी करायची आहे. सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे तर मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हे पूजन करायचं आहे. बघा, श्रावणामधल्या सोमवारी मंदिरामध्ये असं शिवपिंडीचं पूजन करणं खूप आणि खूप शुभ असतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, उद्या मंदिरात जायचं आहे. आता मंदिरात ही पूजा दाखवणं शक्य नाही म्हणून मी घरातच दाखवते. तर अशा प्रकारे पिंडीवरती तुम्हाला एक ग्लास भरून किंवा छोटंसं भांडं भरून दूध घ्यायचं आहे, कच्चं दूध. त्या दुधाने अभिषेक करायचा आहे. दुधाने अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ पाण्याने देखील शिवपिंडीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. गंगाजल असेल तर गंगाजल न्यायला विसरू नका किंवा ह्या पाण्यामध्येच तुम्ही गंगाजल मिक्स करू शकता. एखादी नदी असेल तुमच्या घराच्या जवळ, गावाच्या जवळ, तर त्या नदीचं पाणी देखील तुम्ही शिवपिंडीवरती घालू शकता. त्याचबरोबर घरामधलं तुमच्या पाणी देखील शिवपिंडीवरती व्हायला विसरायचं नाही आहे. जे पाणी नळाला येतं आहे तुमच्या घरामध्ये ते तुम्ही एका स्वच्छ भांड्यामध्ये भरून ठेवा आणि त्याचा अभिषेक शिवपिंडीवर करायचा आहे. शिवपिंडीला तिथे आपल्याला भस्म लावून घ्यायचं आहे, चंदन लावून घ्यायचं आहे. चंदन खूप महत्त्वाचं आहे शिवपूजनामध्ये. त्याचबरोबर बेलपत्र व्हायचे आहेत. आता बघा, बेलपत्र जर तुमच्याकडे नसतील, मंदिरामध्ये असतात बेलपत्र, ती स्वच्छ धुवून घ्या आणि ती पुन्हा शिवपिंडीला अर्पण करा तरीही चालतं. पांढरी फुलं जेवढी असतील तेवढी अर्पण करा. त्याचबरोबर असं फळ असतं धोत्र्याचं, ते असेल तर अर्पण करा किंवा धोत्र्याचं फूल अर्पण करा. आणि शिवशंभो शंकरांची तिथे जाऊन तुम्हाला अशी पूजा करायची आहे. आणि असं पूजन झाल्यानंतर तुम्हाला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे.
आता असं पूजन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर कणकेचे 5 दिवे बनवून घ्यायचे आहेत. बघा, उद्याच्या सोमवारी जर तुम्ही कणकेचे दिवे नेणार असाल प्रज्वलित करण्यासाठी तर सगळ्या सोमवारी म्हणजे अधिक श्रावणामधल्या सगळ्या सोमवारी आणि श्रावणामधल्या म्हणजेच निज श्रावणामधल्या प्रत्येक सोमवारी तुम्हाला असे कणकेचेच दिवे न्यायचे आहेत. पण जर तुम्ही पणत्या नेल्या की मातीच्या किंवा मग स्टीलचे दिवे मिळतात छोटे छोटे, ते जर नेले तर सगळ्या सोमवारी तुम्हाला हेच दिवे न्यायचेत. समजा कणकेचे दिवे नेले तर तिथे तुम्हाला असे शिवपिंडीसमोर 5 कणकेचे दिवे प्रज्वलित करायचे. प्रत्येक दिव्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, फुलं वाहून घ्यायची आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला तिथे शिवस्तुती म्हणायची आहे. शिवस्तुती म्हटल्यानंतर तुम्हाला शिवशंभो शंकरांची आरती देखील करून घ्यायची आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर शिवलीलामृतातला 11वा अध्याय वाचायला तुम्ही विसरू नका. जर तुम्हाला तुमच्याकडे पोथी नसेल तर मग तुम्ही नाही वाचला 11वा अध्याय तरीही चालू शकेल, पण असेल तर वाचा, शिवस्तुती तरी वाचा, नाहीतर फक्त तुम्हाला शिवशंभो शंकरांची आरती करून तिथे 108 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे. जपमाळ असेल तर जपमाळ बरोबर घेऊन जावा, नसेल जपमाळ तर तुम्ही 5 ते 10 मिनिटं फक्त जप करू शकता. आता असं पूजन झाल्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे शिवशंभो शंकरांना आणि कशासाठी तुम्ही करत आहात हे तर तेही सांगायचं आहे. समजा नोकरी नाही आहे तुमच्याकडे तर तुम्ही तशी इच्छा तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि माझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ द्यात म्हणून शिवशंभो शंकरांना अतिशय मनाने पूर्ण श्रद्धेने प्रार्थना करायची आहे. आणि हे तुम्हाला प्रत्येक सोमवारी, आता उद्याचा जो सोमवार आहे तो अधिक श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे, तर असं प्रत्येक सोमवारी तुम्हाला करायचं आहे. आणि श्रावणातला म्हणजे मुख्य जो श्रावण आहे निज श्रावण अधिक महिना संपल्यानंतर जो असतो तर त्या श्रावणातल्या शेवटच्या सोमवारपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता असं पूजन करून झाल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे मूठभर तांदूळ तुम्हाला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. आणि मूठभर तांदूळ हे शिवपिंडीवरती अर्पण केल्यानंतर थोडेसे तांदूळ तुम्हाला अजून घरून न्यायचे आहेत आणि ते तुम्हाला दान करायचे आहेत मंदिरामध्ये कोणाला तरी, किंवा तिथे तुम्ही एका भांड्यामध्ये ती पिशवी तांदळाची ठेवू शकता. लक्षात घ्या, तांदूळ नेताना अर्धवट किंवा तुटलेले कणी तांदूळ नेऊ नका, तर अख्खे पूर्णवाले तांदूळ न्या.
आणि आधी सांगितल्याप्रमाणे एक मूठ तांदूळ शिवपिंडीवरती आपल्याला व्हायचे आहेत आणि उरलेले तांदूळ तुम्हाला दान करायचे आहेत. यथाशक्ती कितीही तांदूळ तुम्ही दान करू शकता. अर्धा किलो करा, 1 किलो करा, 1.25 किलो करा, अगदी मूठभर करा तरीही चालेल, पण थोडेसे तरी तांदूळ तुम्हाला उद्याच्या दिवशी दान करायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला तांदळाची खीर तिथे नैवेद्य म्हणून ठेवायची आहे. तुम्ही यथाशक्ती कितीही खीर ठेवू शकता. छोटीशी वाटी भरून ठेवा किंवा मग तुम्ही थोडंसं जास्त मोठं भांडं भरून पण ठेवू शकता, पण अवश्य तुम्ही अशी तांदळाची खीर शिवशंभो शंकरांच्या समोर तिथे नैवेद्य म्हणून ठेवायची आहे. प्रत्येक सोमवारी तुम्हाला असा हा उपाय करायचा आहे. आता काही जण प्रश्न विचारतील की तांदळाची खीरच ठेवायची का? तर शक्यतो तांदळाची खीरच ठेवा. अगदी शक्य नाही तर कोणताही पांढरा पदार्थ तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता, पण प्रयत्न करा की तांदळाची खीरच तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकाल. तर अशा प्रकारे तुम्हाला दर सोमवारी हा उपाय करायचा आहे. तुमचा कुठलाही प्रश्न असू देत, कुठलीही अडचण असू देत आयुष्यातली, ती तुमची अडचण आयुष्यामध्ये राहणार नाही. शिवशंभो शंकर इतके भोळे आहेत की त्यांची साधी सेवा जरी तुम्ही केली तरीही ते खूप लवकर प्रसन्न होतात. फक्त आपण स्वच्छ मनाने त्यांची ही भक्ती करायला पाहिजे आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या कामामध्ये या उपायाने यश मिळायला लागेल किंवा जे अडकलेली कामं आहेत ती मार्गी लागताना तुम्हाला अवश्य दिसतील. त्यामुळे अवश्य हा उपाय तुम्ही करा. तुम्ही जर सोमवारचे उपवास करणार असाल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. सोमवारचे उपवास करणार नसाल, तुम्हाला झेपत नसतील उपवास, तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त तुम्हाला मांसाहार मात्र करायचा नाहीये. विटाळ असेल किंवा मग सुतक असेल तर तेवढ्या पिरियडमध्ये उपाय करू नका, नंतर तुम्ही उपाय करू शकता. त्याचबरोबर पिरियड्स असतील तर स्त्रियांनी त्यावेळेस हा उपाय करायचा नाही, तर तुम्ही पुढच्या सोमवारी हा उपाय करू शकता. अवश्य सर्वांनी हा उपाय करा. विद्यार्थ्यांनी हा उपाय केला तर नक्कीच त्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये यश मिळेल. नोकरी लागत नसेल तर नोकरी लागेल किंवा आर्थिक अडचणी देखील दूर होऊन आपल्याला नक्कीच घरामध्ये सुख, समाधान, शांती नांदेल. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्या मैत्रिणींना देखील हा उपाय कळेल आणि उद्यापासून त्या किंवा त्यांचे घरचे हा उपाय करू शकतील, त्यांच्या देखील अडचणी दूर होतील आणि आपला व्हिडिओ खूप युजफुल ठरेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.